Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. तहसील कार्यालय जत येथे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रमुख उपस्थितीत जत तालुक्यातील पाणी टंचाईबाबत बैठक पार पडली. जत तहसील कार्यालय येथे जत तालुक्यातील पाणी टंचाईबाबत आमदार गोपीचंद पडळकर यांच्या अध्यक्षतेखाली उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर व गटविकास अधिकारी, ग्रामीण पाणी पुरवठा अधिकारी तसेच तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थितीत पाणी टंचाईबाबत बैठक घेण्यात आली. यावेळी जत तालुक्यातील ज्या गावाकडून पाण्यासाठी टँकरची मागणी आली आहे त्या ठिकाणी टँकर सुरू करण्याचे आदेश आमदार गोपीचंद पडळकर यांनी प्रशासनास दिले असून तसेच टँकर भरण्यासाठी विहीर अधिग्रहण करून गावाला पाणीपुरवठा करण्यात यावा असे आदेश आमदार पडळकर यांनी प्रशासनास दिले आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.